श्री गणेशाय नमः. ओम श्री कुलदेवताभ्यो नमः. ओम ब्रह्मध्वजाय नमः. नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. येत्या रविवारी म्हणजेच तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा आलेला आहे. या व्हिडिओद्वारे आपण गुढीपाडवा कसा साजरा करायचा ते पाहूयात. त्यानिमित्ताने तुम्हाला गुढी कशी उभारावी, तिची पूजा कशी करावी, गुढी कधी उतरवायची याबद्दल देखील माहिती मिळेल. व्हिडिओ पूर्ण पहा, माहिती काळजीपूर्वक ऐका आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा ओम ब्रह्मध्वजाय नमः. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सर्वप्रथम या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान वगैरे आटोपून घ्यायचं. सूर्याला अर्घ्य, तुळशी पूजा व लगेचच देवपूजा देखील करून घ्यायची. म्हणजे त्यामध्ये गणेश पूजन, कुलदेवता आवाहन या सर्व गोष्टी आपल्याकडून होऊन जातील, कारण त्यांच्या साक्षीनेच आपल्याला गुढीची पूजा करायची असते. चला गुढीच्या पूजेसाठी लागणारं साहित्य पटापट पाहून घेऊया. गुढी उभारायची म्हणजे आपल्याला एक बांबूची किंवा वेळूची काठी लागणार आहे, तर लांबट आकाराची आपल्याला ती घ्यायची आहे. गुढीचं वस्त्र म्हणून एकतर आपण नवीन साडी घेऊ शकतो, ब्लाऊज पीस घेऊ शकतो किंवा नवीन ओढणी, उपरणं, नवीन रेशमी कपडा यापैकी काहीतरी घेतलं तरीही चालेल. पण या वस्त्रांचा रंग शक्यतो केशरी, लाल, पिवळा यापैकी एखादा निवडा, कारण शक्यतो हिंदू धर्मातील ध्वज याच रंगामध्ये असतात ना, म्हणून. पूजेसाठी लागणारी फुलं, त्याचबरोबर नारळ, साखरेचा गाठीहार, फुलांचा हार, हळदी कुंकू, कुंकवाचा गंध, भिजवलेली हरभरा डाळ, त्यावर थोडासा ओवा, मीठ, हिंग, कडुनिंबाची कोवळी पाने, गूळ असं मिश्रण आपल्याला तयार करून एका प्लेटमध्ये किंवा वाटीमध्ये ठेवायचं आहे. गुढीपाडव्याला आपण जोही पदार्थ बनवू त्याचा नैवेद्य देखील घ्यायचा आहे. कडुनिंब, आंब्याची पानं, एक तांब्या, धूपदीप, घंटी, पाण्याचा तांब्या, गुढीचं साहित्य बांधण्यासाठी दोरी, त्याचबरोबर आपल्याला पूजा साहित्य ठेवण्यासाठी म्हणून एक पाट आणि त्याच्यावर अंथरण्यासाठी एक आसन देखील घ्यायचं आहे. चैत्र महिन्याचा पहिला दिवस पाडवा म्हणून ओळखला जातो. या दिवशी घरोघरी संपत्ती आणि विजयाचे प्रतीक मानली जाणारी गुढी उभारली जाते, म्हणून गुढीपाडवा असे या सणाचे नाव आहे. आता गुढी उभारण्यासाठी आपण जी काठी घेतलेली असते, बांबू किंवा वेळूची, तर ती गुढीची काठी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि कपड्याने पुसून देखील घ्यायची. तसं तर शास्त्रोक्त पद्धतीमध्ये असं सांगितलेलं आहे, या काठीला अगोदर तेल लावून घ्यावं आणि नंतर ती गरम पाण्याने धुवून स्वच्छ कपड्याने पुसून घ्यावी. तुम्हालाही तसं करायचं असेल तर तसं करा किंवा साधं स्वच्छ पाण्याने धुवून घेतली तरीही चालेल. त्यानंतर गुढीच्या काठीला कुंकू किंवा चंदनाचा गंध लावून घ्यायचा. जसं मी तुम्हाला व्हिडिओ दाखवलेला आहे ना, अगदी त्याच पद्धतीने लावून घ्या. गुढी सूर्य उगवण्याच्या वेळेस उभारतात हे लक्षात असू द्या. गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे रविवारी सकाळी चार वाजून एक्केचाळीस मिनिटांपासून ते सकाळी पाच वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे थोडाफार पहाटेचाच मुहूर्त त्यांनी आपल्याला सांगितलेला आहे.
यंदा चैत्र महिन्याची प्रतिपदा तिथी एकोणतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे शनिवारी संध्याकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी सुरू होणार असून ती रविवारी तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी दुपारी बारा वाजून एकोणपन्नास मिनिटांपर्यंत असेल. अशा परिस्थितीमध्ये उदयतिथीनुसार तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी गुढीपाडवा हा सण साजरा करायचा आहे. गुढी आपल्या दाराजवळ, घरावर किंवा खिडकीला नाहीतर मग गॅलरीमध्ये आपण उभारून घेऊ शकतात. बाहेरून कुणालाही आपली गुढी सहजपणे दिसावी अशा पद्धतीने आपण ती उभारा म्हणजे झालं. दिवा लावून घ्यायचा, त्याला गंध लावायचा, फूल वाहायचं आणि नमस्कार करून घ्यायचा. कारण कोणतीही पूजा करायची असली की सर्वप्रथम दीप प्रज्वलन करावं असा नियम आहे. त्यानंतर गुढीवर लावण्यासाठी आपण जो कलश किंवा तांब्या घेतो तर तो तांब्या तुम्ही तांब्याचा घेतला, स्टीलचा घेतला, पितळेचा घेतला, चांदीचा घेतला तरीही चालेल. तर मग या तांब्यावर आपल्याला कुंकवाने स्वस्तिक काढून घ्यायचं आहे. तुम्हा सर्वांना माहितीच असेल की स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे किंवा एक मंगलमय वातावरण त्यामुळे तयार होतं, त्यामुळे स्वस्तिक हे जरूर काढायला हवं. गुढीला वस्त्र, पुष्पहार, गाठीहार, आंब्याची कडुनिंबाची पाने लावून या सर्व गोष्टी एका दोरीने नीट बांधल्या तर बांबूवरून त्या सटकणार नाही, म्हणून व्यवस्थित बांधून झालं की मगच कलश त्यावरून उलटा लावायचा. स्वस्तिक दिसते ती बाजू पुढून करायची, म्हणजे बरोबर स्वस्तिकवर आपली नजर पडेल किंवा जो कोणी आपली गुढी बघेल तर स्वस्तिक पुढून दिसलं की दिवस कसा मंगलमय जातो. नंतर ओम ब्रह्मध्वजाय नमः म्हणत गुढी उभी करून घ्यायची. गुढीजवळ खाली एक पाट ठेवून त्यावर पूजेचे सर्व सामान ठेवून घ्यायचे. रांगोळी देखील काढायची व पूजेला सुरुवात करायची. गुढीच्या काठीला बोटांनी थोडंसं पाणी लावायचं, गंध अक्षता लावायच्या, फुलं वाहायची, धूपदीपांनी ओवाळायचं, नमस्कार करायचा आणि त्यानंतर एक प्रार्थना करायची आहे. ब्रह्मध्वज नमस्तेस्तु सर्वाभीष्ट फलप्रद प्राप्तेस्मिन वत्सरे नित्यम मद्गृहे मंगलम कुरु. तर ही जी प्रार्थना आहे ती मी तुम्हाला स्क्रीनवर देते, तुम्ही लिहून घ्या आणि गुढीपाडव्याच्या दिवशी ती अवश्य म्हणा. त्यानंतर काय करायचं, पाण्याने चौकोनी मंडल काढून त्यावर नैवेद्य ठेवायचा आणि नैवेद्याभोवती पाणी देखील फिरवायचं. हवं तर तुम्ही या नैवेद्यावर तुळशीचं पान देखील ठेवू शकता. गुढीपाशी ठेवलेला नारळ गुढीला वाढवावा म्हणजेच फोडावा आणि त्याचा प्रसाद घरातल्या सर्वांनी खावा. या दिवशी तुम्हाला चैत्र नवरात्रीनिमित्त देवीची ओटी भरायची असेल किंवा या दिवसापासून तुम्हाला रामनवमीपर्यंत उपवास धरायचे असतील तर तुम्ही या गोष्टीला देखील सुरुवात करू शकता, कारण चैत्र नवरात्रीचा हा पहिला दिवस असतो. यानंतर एक गोवरी म्हणजेच शेणकुटाचा तुकडा किंवा अख्खी गोवरी आपण पेटवून घेतली, तिचा विस्तव तयार करून घेतला तरीही चालेल. आणि हा विस्तव एका भांड्यात आपल्याला ठेवायचा आहे, मगच गुढीसमोर आणून ठेवायचा. त्याच्यावर सर्वप्रथम थोडंसं तूप टाकायचं, त्याच्यावर भात टाकायचा, गूळ टाकायचा किंवा मग तूप टाकलं की त्याच्यावर नैवेद्याचे सर्व पदार्थ थोडे थोडे करून टाकायचे. या विधीला आगरी असं म्हणतात.
देवाधिकांचं करताना आपल्याला पितरांचं स्मरण देखील आहे. हा नैवेद्य त्यांच्यापर्यंत सुद्धा जावा म्हणून हा विधी केला जातो. आपण गुढीपाडव्याला देवाधिकांचं करणार आहोत, कुलदेवीची सुद्धा सेवा करणार आहोत, त्यामुळे पितरांची सुद्धा आठवण ठेवून आपण त्यांचीही सेवा नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी करतोय. या अर्थाने आगरी जरूर करावी किंवा आगरीचा जो काही विधी मी तुम्हाला सांगितला तर तो अवश्य करावा. ज्यांच्या घरातील एखाद्या व्यक्तीचं निधन झालेलं असेल, म्हणजे अजून वर्षश्राद्ध झालेलं नसेल, तर त्यांनी यंदा गुढी उभारू नये. अशा पद्धतीने गुढीची पूजा तर इथे संपन्न झाली, तुम्ही सुद्धा ती व्हिडिओद्वारे पाहिली. पण आता गुढी उतरवण्याआधी आपण गुढीच्या सर्व साहित्याचा अर्थ काय होतो ते एक एक करून समजून घेऊ, जेणेकरून आपल्या घरातील लहान मुलाबाळांना सुद्धा आपल्याला ते समजावून सांगता येईल. तर बघा, गुढीला आपण जी आंब्याची पानं लावतो, फुलांचा हार घालतो, तर त्याचा अर्थ होतो मांगल्य. मांगल्याचं प्रतीक म्हणून आंब्याची पानं आणि फुलांचा हार गुढीला लावण्याची पद्धत आहे. कडुनिंबाची डहाळी म्हणजे आरोग्याचं प्रतीक. कडुनिंबाचे आरोग्याच्या दृष्टीने भरपूर फायदे होतात. तर आपलं आरोग्यसुद्धा वर्षानुवर्ष चांगलं राहावं तर वर्षाच्या पहिल्याच दिवशी हे आरोग्याचं प्रतीक गुढीला लावण्याची पद्धत आहे. त्याचबरोबर गुढीला लावली जाणारी साखरेची माळा किंवा गाठीहार म्हणजे एक प्रकारचं माधुर्य किंवा गोडव्याचं प्रतीक. आपल्या जीवनात सुद्धा आपल्याला जास्तीत जास्त या साखरेप्रमाणे गोड क्षण अनुभवायला मिळो. त्यातल्या त्यात वर्षाचा हा पहिला दिवस असल्यामुळे वर्षाची सुरुवात जर का आपण गोडाने केली तर शेवटसुद्धा नक्कीच गोड होईल. या अर्थाने साखरेची माळा किंवा गाठीहार गुढीला जरूर म्हणजे जरूर लावावा. तर तुम्हाला कळलं असेल साखर गाठीचा अर्थ काय होतो ते. यानंतर वेळूची म्हणजेच बांबूची काठी काय दर्शवते तर सामर्थ्य, खंबीरता किंवा एक प्रकारची ताकद. रेशमी वस्त्र म्हणजे गुढीला आपण जे वस्त्र लावतो, साडी म्हणा किंवा ओढणी म्हणा, उपरणं म्हणा किंवा जेही वस्त्र आपण गुढीला लावतो आणि त्यामुळेच तर खरा तो ब्रह्मध्वज म्हणून दिसतो, तर त्याचा अर्थ होतो वैभव किंवा याचा दुसरा अर्थ असाही घेतला जातो, कोणतंही वस्त्र आडव्या उभ्या धाग्यांनी बनतं, त्याचप्रमाणे माणसाचं जीवन असतं. म्हणजेच काय, माणसाचं जीवनसुद्धा कधीच सरळ नसतं, कधी खूप दुःख असतात तर कधी खूप सारा आनंद देखील आपल्याला या जीवनात मिळतो. पण मग तरीही माणसाने न डगमगता आपल्या सन्मार्गावर चालणं सोडलं नाही पाहिजे. तर असं हे रेशमी वस्त्र आपल्याला शिकवतं. कलश यश आणि संपन्नतेचं प्रतीक आहे. एरवी कलश आपण कधीच असा उलटा कशावर सुद्धा ठेवत नाही. एकमेव गुढीपाडव्यालाच असं का केलं जातं त्याचं कारण मी तुम्हाला सांगते. गुढीवरील कलश हा मंदिरावरील कळसाचं प्रतीक मानला जातो.
गुढीवरचा कलश उलटा जमिनीच्या दिशेने तोंड करून ठेवला जातो. जमिनीमार्फत ऊर्जा आपल्या घराकडे, कुटुंबाकडे यावी हा यामागचा उद्देश असतो. तांब्यावर काढलेले स्वस्तिक चिन्ह हे शुभतेचे आणि चौफेर प्रगतीचे प्रतीक मानले जाते. तसेच गुढीपुढे ठेवला जाणारा कलश हा शुभतेचे, मांगल्याचे आणि पवित्रतेचे प्रतीक मानले जाते. कलशाचे तोंड जमिनीकडे असल्यामुळे कलशाच्या पोकळीतून प्रक्षेपित होणाऱ्या लहरींमुळे तांब्यात असलेली कडुनिंबाची पाने, रेशमी वस्त्र हे सात्विक लहरींनी भारित बनतं. भूमीच्या आकर्षण शक्तीमुळे हा रूपांतरित सगुण ऊर्जा प्रवाह जमिनीच्या दिशेने संक्रमित होण्यास आणि त्याचे जमिनीवर सूक्ष्म आच्छादन बनण्यास सहाय्य होते. जमीन म्हणजे जिला आपण भूमी माता म्हणतो, तिच्यामध्ये परोपकाराची भावना आहे. तिच्यामध्ये आपण जे बीज पेरतो तसं ते उगवतं. त्याच पद्धतीने तांब्या हा आपण जमिनीकडे करून ठेवण्याचं कारण हेच आहे की आपल्यामध्ये सुद्धा एक परोपकाराची भावना तयार व्हावी. स्वस्तिक हे शुभचिन्ह आहे. स्वस्तिकामधून सात्विक स्पंदन म्हणजे एक प्रकारची पॉझिटिव्हिटी बाहेर पडते आणि त्यातील चैतन्यामुळे वातावरणातील काळे आवरण दूर होण्यास सहाय्य होते. त्यामुळे कलशावर कुंकवाने स्वस्तिक जरूर काढावे. तर या सगळ्या साहित्याने मिळून आपली मराठी किंवा हिंदू नवीन वर्षाची गुढी तयार होत असते आणि गुढी सजवून मगच आपण ती उभारतो आणि घरातील सर्व मंडळी गुढीपाशी येतात, तिला हळदी कुंकू, फुलं, अक्षता वाहतात आणि तिची पूजा देखील करतात. नवीन वर्ष चांगलं जावो किंवा संपूर्ण वर्षभरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त प्रगतीचे मार्ग खुले व्हावे यासाठी प्रार्थना देखील करत असतात. त्यानंतर गुढीपाशी आपण जो एक नैवेद्य ठेवलेला असतो बघा, हरभऱ्याची डाळ, त्याच्यावर थोडीशी कडुनिंबाची पानं, हिंग, मीठ, ओवा, गूळ. तर हे जे मिश्रण आहे ते कशासाठी ठेवलं जातं? एक चांगलं आरोग्य आपल्याला मिळावं, कुणालाही त्वचेचे विकार किंवा कोणत्याच प्रकारचा आजार उद्भवू नये या अर्थाने हे सगळं साहित्य एकत्रित करून किंवा हे सगळे पदार्थ एकत्र करून तो पदार्थ बनवला जातो. आणि गुढीची पूजा झाली की सर्वांना तो खाण्यास दिला जातो किंवा जेव्हा घरातील सगळी मंडळी जेवण करतात तर ताटामध्ये एका साईडला हा पदार्थ वाढण्याची पद्धत आहे. हे सर्व पदार्थ एकत्रितपणे बारीक चावून खाल्ल्याने कोणत्याही प्रकारचे त्वचारोग होत नाही अशी पूर्वापार समजूत आहे. भलेही यामध्ये काही तथ्य असो किंवा नसो, पण ज्याची सुरुवात चांगली ते कर्म नक्कीच आनंदात पार पडतं. त्यामुळे आपण सुद्धा हे जरूर करावं. गुढी सूर्यास्ताआधी खाली घ्यावी अशी रीत आहे, पण नाशिक जिल्ह्यामध्ये गुढी ही पूर्वापार चालत आलेल्या रीतीनुसार दुपारी बारा वाजेच्या आतच खाली घेतात व घरात आणतात. बारा वाजेनंतर ऊन जास्त वाढतं म्हणून नैवेद्य दाखवला की दहा पंधरा मिनिटांनी गुढी घरात घेतात. गुढी उतरवतेवेळी दूध साखरेचा नैवेद्य दाखवला जातो. साखरेची माळ ही साखरेच्या पाकापासून बनवली जाते. आपण ती खाल्ली तर बदलत्या वातावरणानुसार थोडाफार खोकला वगैरे आपल्याला लागू शकतो.
तर मग पूर्वी घरातील वडीलधारी मंडळी गुढीची पूजा झाल्याशिवाय साखरगाठ कुणालाच खायला देत नव्हते. याचं कारण आपण पूजेच्या निमित्ताने ती माळ गुढीला लावतो व ती उन्हाने चांगली शेकली जाते, त्यामुळे ती खाल्ली तरीही बाधत नाही. त्यामुळे कुणीही गुढीची पूजा झाल्याशिवाय ती साखरेची गाठ अजिबात खाऊ नका, नाहीतर तुम्हाला खोकला झाल्याशिवाय राहणार नाही. गुढी लावलेल्या कडुनिंबाच्या पानांना धान्य, डाळी यामध्ये मिसळा म्हणजे कीड लागणार नाही. आरोग्याच्या दृष्टीने ही पानं फायदेशीर असतात. बघा, गुढीपाडव्याच्या दिवशी काही जण प्रपादान करतात. तर प्रपादान म्हणजे काय, एक प्रकारचं मातीचं मडकं पाण्याने भरून ते दान करण्याची पद्धत आहे. तर याला पानपोई किंवा प्याऊ असंही म्हटलं जातं. चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून पुढे उन्हाळा वाढत जातो. उन्हाळ्यामध्ये सतत तहान लागत असल्यामुळे पाण्याची अधिक अधिक आवश्यकता वाढत जाते. हल्ली प्रपादान हा विधी व्यक्तिगत पातळीवर न करता सामूहिक पातळीवर करण्याची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत आहे. पूर्वी पानपोई चार महिने ठेवली जात असे, हल्ली दोन किंवा तीनच महिने ठेवली जाते. पण तरीही आपण चैत्र ते आषाढ या चार महिन्यांच्या कालावधीसाठी एखाद्या ठिकाणी असं प्रपादान म्हणजे पानपोई जरूर दान करावी. म्हणजे एक मातीचं मडकं तुम्हाला खरेदी करायचं आहे, त्याच्यामध्ये पाणी भरायचं आहे आणि एखाद्या सार्वजनिक ठिकाणी म्हणजे मंदिर असेल, बाग असेल किंवा जिथे झाडाचा पार असेल तिथे तुम्ही ठेवून द्या आणि त्या माठावर पाणी पिण्यासाठी म्हणून एखादा ग्लास, तांब्या अवश्य ठेवून या. यामुळे पाण्याचं दान आपल्याकडून होतं आणि त्याचं पुण्य आपल्याला मिळतं. आपले पित्र आपल्यावर कधीही नाराज यामुळे राहत नाही. गुढीपाडव्याच्या दिवशी रामनवरात्रीची सुरुवात होते किंवा देवी नवरात्र देखील याच दिवशी सुरू होतात. त्यामुळे स्त्रिया या महिन्यात आपल्या घरासमोर दररोज रांगोळीने चैत्रांगण काढतात. त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारची शुभचिन्ह काढण्याची पद्धत आहे. गुढीपाडवा हा साडेतीन मुहूर्तांपैकी एक असला तरीही विवाहादी कार्यास तो मुहूर्त शास्त्रीयदृष्ट्या प्रत्येक वेळी लागू पडेलच असे नाही. ज्या घरात एखाद्या व्यक्तीचं निधन झालं असेल त्यांनी सुद्धा त्या वर्षी गुढी उभारू नये. म्हणजेच काय, संपूर्ण एक वर्षाचा दुखवटा आपण त्या व्यक्तीसाठी पाळावा. मंडळी, गुढीपाडव्याच्या निमित्ताने एकच संदेश मी तुम्हाला देऊ इच्छिते की माणसाने आपल्या आवडीनिवडी जरूर जपाव्यात, आवडीच्या गोष्टी अवश्य करत जाव्या, पण त्याचा अतिरेक हा कधीही होऊ देऊ नये. तसेच या गोष्टींबरोबरच धार्मिक पूजा, साधना, उपासना, योग विचार, नीतिविचार आपण केला तर गोष्टी नुसत्या वर्षभरच नव्हे तर जन्मभर आपल्याला लाभदायक ठरतील, यामध्ये मात्र काही शंका नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्स करून नक्की कळवा. काही प्रश्न असतील तर जरूर विचारा. हा व्हिडिओ तुम्हाला जास्तीत जास्त लोकांना पाठवता सुद्धा येईल, जेणेकरून प्रत्येकाला ही लाभदायक माहिती ऐकता येईल, त्यातून काहीतरी बोध घेता येईल. आपण भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या आणि याच पद्धतीचे नवनवीन माहितीचे धार्मिक आध्यात्मिक व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या दिल्लीकर मराठी या यूट्यूब वाहिनीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद आणि गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा.
साडी.